नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
दैनिक खानदेश खबरचे तळोदा तालुका प्रतिनिधी तथा भारतीय जीवन बीमा निगमचे प्रतिनिधी श्री प्रवीण भारती यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपक गोसावी, संपादक, Taloda Vrutankan चॅनल. श्री मंगेश पाटील, Taloda Vrutankan चॅनलचे बोरद प्रतिनिधी. श्री रवींद्र वळवी, Taloda Vrutankan चॅनलचे मोलगी प्रतिनिधी. श्री राकेश गोसावी, Taloda Vrutankan चॅनलचे शहादा प्रतिनिधी.
आदिवासी रूढी परंपरा जतन विशेष मार्गदर्शन कार्यक्रम. नंदुरबार जिल्ह्यातील akkalkuwa तालुक्यातील वाण्याविहीर येथे मार्च तेवीस रोजी आदिवासी रूढी परंपरा जतन विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात आदिवासी समाजातील पारंपरिक रूढी परंपरांचे जतन करणे हा मुख्य उद्देश आहे. या कार्यक्रमात पेचरा विधी, लग्नविधी, निलीचारी पूजन, आडवा लाकूड पूजन, माटल्यादेव पूजन, वाघदेव पूजन, दिवसा पूजन, बैलपोळा पूजन, गाव दिवाळी पूजन, गव्हाण पूजन, गिमदेव गावदेवती, होळी माता पूजन, स्मशानविधी, अंत्यविधी, उत्तर कार्यविधी व ओलावा यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केले जाणार आहे. सखाराम बाबा खोपी, गुजरात हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. आदिवासी रूढी परंपरा उत्सव समिती akkalkuwa यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
जय आदिवासी. आपो नंदुरबार जिल्हा आदिवासी रूढी परंपरा व कार्यक्रम आवणारा तेवीस तारखेले akkalkuwa तालुका माणेवी ही कार्यक्रम आहे आयोजित केलो आहे. या कार्यक्रमाले आपो नंदुरबार जिल्हा तमाम आदिवासी जे पुंजारा आहे, पोलीस पाटील आहे, सरपंच आहे, समाज विविध क्षेत्रात काम करणार आहे, एके रूढी आणि परंपरा.